नाही बिन चावतंय की, चावतंय की हो, चावत नाही असं नाही.
हे चावत नाही ना? त्याला बिन हा? नाही नाही
थांबा, त्यांना काय तर बोलायचं, थांबा.
हा केला गाढवा.
थांबा एक दोन.
हां, बोला.
आत्ताच आपण कवलापूर येथील आरोग्य केंद्रामध्ये आलेला आहे. इथं सरांचा फोन आलता. हा बिनविषारी, पुढे या सर, म्हणजे सगळं दिसायला.
जरा पुढे.
हा बिनविषारी डुरक्या घोणस या जातीचा साप आहे. हा दिसताना शांत दिसतो. गाडी मागे घेतो बंडू आणि बिनविषारी सर्प आहे डुरक्या घोणस जातीचा. हे असं एकदम चावतंय. बरणी आहे का आपल्याकडे?
बरणे घ्या मॅडम.
द्या.
मोठी मोठी घ्या जरा.
मम्मी मोठी घे.
मोठं नाही बा.
चॉकलेटची असते तशी.
ही कसं आहे, बेडकीच्या ते नादाने येते ना.
हां हां.
ही फुल साईज तशी बरी आहे, मीडियम साईज. हे चावलं तर काय होत नाही, बिनविषारीच. ते डायरेक्ट पिल्लाशनी जन्म देते.
नाही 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 चटणीची नाहीये, डाळीची आहे.
चटणी बिटणी नाही ना? हम्म, काय नाही. तिकडे द्या टोपण द्या बंडू.
बसतंय का ते त्यात?
आता बसवायचं, काय करायचं,
ह्याची मग पिल्ली असतील ना आता इथं.
तसं काय सांगता येत नाही. <laughs> असतील नसतील. ओके, ते लांब नेऊन सोडायचं कुठं तर.
आता हे कुठं नेऊन सोडणार तुम्ही?
सोड सोड तेवढं.
चला,
त्याला हे करायचं काय?
त्यांच्या नंबरवर पाठवा.
ही होल जायला पाहिजे.
हवा झाली नाही.
त्याला श्वास.
हे श्वासात जायला.